सर, आपलं नाव आणि पत्ता सांगाल?
डॉक्टर सावंत वर्कस वामन, वाकवस्ती, पांडवदंड, फुरसुंगी,
हां, पुणे.
पुणे.
अच्छा, आणि आपण वेटरनरी प्रॅक्टिसमध्ये आहात.
हो.
सर, तुमचा वेटरनरी प्रॅक्टिसमधला अनुभव किती वर्षाचा आहे?
चाळीस वर्षाचा.
मागच्या चाळीस वर्षापासून आपली सतत सेवा चालू आहे.
हो.
बर. आणि आमचे हे औरंगाबादवरून गिरी साहेब यांनी तुम्हाला धन्वंतरीचं कॅटलरिच हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि तुम्ही तुमच्या काही गाई म्हशींना हे प्रोडक्ट वापरला आहे.
हो. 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 हो.
सर, तुम्हाला या प्रोडक्टचे जे अनुभव आलेले आहेत त्याबद्दल आम्हाला जरा जाणून घ्यायचं आहे, तर कृपा करून ते काही अनुभव तुमचे सांगा.
हो. की हे अनफर्टिलिटीमध्ये याचा जास्त उपयोग झालेला आहे.
हां.
ज्या ह्या जे रिपीट ब्रीडर आहे गाई म्हशीमध्ये, हा कोर्स पूर्ण केल्यानंतर त्या पूर्णतः गाभण निघालेले आहे आणि दूध पण भरपूर वाढलेलं आहे.
अनफर्टिलिटी. हां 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 हं. असं. दुधाची मात्रा पण वाढली आणि गाभण न राहण्याच्या समस्येमध्ये तुम्ही जास्त वापरलाय असं.
हो हो. हो हो हो. याच्यात ऑलरेडी म्हणजे आपलं मि मिनरल्स आहे,
हां
ट्रेस मिनरल्स आहे, त्यामुळं जास्त फायदा होतो.
हां.
आपल्या याच्यात फॉस्फरस डिफिशियन्सीमध्ये जास्त फायदा होतो. फॉस्फरस डिफिशियन्सी जर दूर झाली आणि त्यांचं सायकल रेग्युलर एकवीस दिवसात आलं तर निश्चित गर्भधारणा होण्यास काही अडचण येत नाही.
हं. हं. हं, हं.
असे कमीत कमी पन्नास ते साठ रिपीट ब्रीडर पूर्णतः गाभण करून दिलेले आहे.
खूप मोठा रिझल्ट तुम्ही काढला आहे.
हो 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 हो.
आणि कॅटलरिच तुम्हाला जेव्हा गिरी साहेबांनी दिलं आणून तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं का एवढं रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट असेल हे?
हां. नाही माझ्या
कारण मागच्या चाळीस वर्ष प्रॅक्टिसमध्ये तुमच्या हाता हातातून खूप प्रोडक्ट गेलेले आहेत.
हो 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 हो. त्या त्यापैकी या प्रॉडक्टचा खा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
बर. आणि अशा गाभण न राहण्याच्या समस्येमध्ये तुम्ही किती रिकमेंड केलंय प्रमाण सकाळ संध्याकाळ?
सकाळ संध्याकाळ चार पाच सहा जनावरांचं रिकमेंड केलेले.
असं नाही, म्हणजे किती किती प्रमाण दिलंय त्यांना सकाळ संध्याकाळ?
रोज पाच ग्रॅम.
पाच पाच ग्रॅम दोन वेळा असं.
हा, सकाळ संध्याकाळ पाच पाच ग्रॅम. हा तीन तीनशे ग्रॅमचा डब्बा काही जनावरांचं संपस्तोपर्यंत झालं, काहींच्या मध्यम जशी डिफिशियन्सी कमी जास्त प्रमाणात आहे फॉस्फरस डिफिशियन्सी तसा तो रिझल्ट मिळालेला आहे.
हां हां. म्हणजे काही जनावरांना पहिल्याच पॅकमध्ये रिझल्ट आला तर काही जनावरांना सेकंड पॅकमध्ये आला, पण रिझल्ट मात्र आलाच.
हो हो हो. शंभर टक्के रिझल्ट आहे.
अच्छा. इतर जे आपले समव्यावसायिक आहेत वेटरनरी डॉक्टर्स, त्यांच्याकरता आपला काय सल्ला राहील?
हां हां. त्यांना पण हे देऊ, कारण जर गाय गाभण राहिली तर गाय व्याईल, गाय व्याली तर दूध मिळेल, दूध मिळालं तर त्या फार्मर्सला आर्थिक फायदा होईल.
हां हां. हं. हं.
हे सायकल जर चालू नाही राहिलं तर गाय पाळणार नाही कोणी.
बरोबर. ठीक आहे.
खूप मोठा संघर्ष.
तर अ, आपल्या प्रोडक्टचे तुम्हाला एकंदरीत जे रिझल्ट मिळाले आहेत त्याबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे?
हां. हो, पूर्ण समाधान आहे. इथून पुढे मी याचा जास्त वापर, माझ्या जे डॉक्टर्स, व्हेटरनरी डॉक्टर आहे त्यांनाही मी सांगतो की हे वापरा आणि डेअरी फार्मरना पण फार प्रेक्षेप केलेले आहे, ते सुद्धा वापरतील आणि वापरत आहे.
हां. अच्छा. हं, हं. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.